वाढत्या उन्हामुळे जनावरांना धोका. जळगावात शंभर मेंढ्यांचा मृत्यू. शेतकऱ्यांनी विकली दुभती जनावरं. एकीकडे सूर्य आग ओकतोय, तर दुसरीकडे राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये भीषण पाणीटंचाईही निर्माण झाली आहे. माणसांसोबत जनावरांनाही याचा त्रास सहन करावा लागतोय. जळगावच्या मुक्ताईनगर तालुक्यात उष्माघातानं शंभरपेक्षा अधिक मेंढ्यांचा मृत्यू झाला. यामुळे मेंढपाळांचं मोठं नुकसान झालंय.
तर आता टेम्परेचर एवढं वाढलेलं आहे की म्हणजे मला या आठवड्यापासून जवळपास याच्यामध्ये आम्हाला जे लक्षणं दिसत आहेत पोस्टमार्टमची, त्यामध्ये उष्माघाताचा जो आहे.
सांगलीच्या जत तालुक्यातही दुष्काळाची दाहकता वाढली आहे. पाणी नसल्यानं जनावरांच्या चाऱ्याचाही प्रश्न गंभीर बनलाय. जनावरं कशी सांभाळायची या विवंचनेत शेतकरी सापडलाय. शेतकऱ्यांनी भाकड जनावरांसोबत दुभती जनावरंही विक्रीला काढली. तालुक्यातील साडेतीन लाख पशुधन धोक्यात आलंय. चारा छावण्यांची मागणी जोर धरू लागली आहे.
तर भरपूर प्रमाणात आहे की नाही दुभते जनावर आहे की नाही विक्रीसाठी आलेले आहेत. याचं कारण काय आहे की उन्हामुळे आहे की नाही पाण्याची कमतरता, चाऱ्याचे रेट वाढलेले आहेत, भरडाचे रेट वाढलेले आहेत, पेंड असून दे, खाद्य कुठले असून दे, त्यामुळे आहे की नाही शेतकऱ्यांना आता अं, पाळणं जनावर आहे की नाही परवडी नाही.
दरम्यान वर्ध्यामध्ये वाढत्या तापमानाचा प्राण्यांनाही फटका बसतोय. करुणाश्रमामध्ये बिबट्या आणि अस्वलांसाठी खास कूलर लावण्यात आले.
अ, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण मॅक्सिमम प्राण्यांसाठी अ, कूलरची व्यवस्था केलेली आहे. मुख्यतः बिबट आणि अस्वल यांना अतिशय जास्त अशी गरमी होते, त्यामुळे अ, त्यांना उन्हाचा फटका बसू नये याकरिता आपण बिबटला, अस्वलीला व अन्य जे जखमी प्राणी येतात त्यांच्यासाठी सुद्धा कूलरची व्यवस्था केलेली आहे.
सोलापूर जिल्ह्यातही काही वेगळी स्थिती नाहीये. पाण्याअभावी दक्षिण सोलापूर तालुक्यातील कासेगावच्या शेतकऱ्यानं लेकराप्रमाणे जगवलेल्या द्राक्षाच्या बागेवर कोयता चालवावा लागला. तब्बल आठ एकरावरील बाग भुईसपाट करण्यात आली.
पाणी गावात प्यायला नाही, शेतीला नाही, कारण आवर्षणग्रस्तामुळे पाण्याची पातळी ही खूप खोल गेलेली आहे. त्याच्यामुळे पाणी या ठिकाणी नसल्यामुळं आम्ही सध्या झा झाडं पूर्ण बागाची तोडून काढत आहोत. कारण की आता पाणीच नाही तर बाग ठेवून तर काय करणार आहोत? कारण एवढा खर्च करूनही त्या ठिकाणी हातामध्ये बेनिफिट झिरो येत आहे.
राज्यात पाणी टंचाई आणि दुष्काळ सदृश्य परिस्थिती गंभीर होत चालली आहे. पिण्याच्या पाण्यासाठी नागरिकांचा मोठा संघर्षच सुरू आहे. त्यातच पशुधन कसं सांभाळावं हा प्रश्न शेतकऱ्यांनाही भेडसावतोय. किमान चारा छावण्या सुरू करून सरकारने शेतकऱ्यांना दिलासा देण्याची नितांत गरज आहे. ब्युरो रिपोर्ट, zee चोवीस तास.